नमस्कार, this mumma's kitchen and Karnataka. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे गवारची झणझणीत भाजी. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. तर कांदा चिरून झाल्यावर इकडे मी ठेवली आहे कढई. सगळ्यात आधी गवार स्वच्छ धुवून आपण भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकलं मी गवार भाजण्यासाठी. गवारचा थोडासा कलर चेंज होतपर्यंत आपण भाजून घेऊया. आता आपण देऊया फोडणी. गवार झाली आहे भाजून. फोडणीसाठी कढईत टाकले मी तेल, कढीपत्ता, राई, जिरा, हिंग आणि बडीशेप. आता टाका बारीक चिरलेला कांदा. कांद्याला थोडासा सोनेरी कलर आल्यावर त्याच्यात टाकले अद्रक लसणाची पेस्ट, फिरवून घेतलंय. याच्यात टाकलेत मी काही सुके मसाले. त्याच्यात टाकले मी लाल मिरची पावडर, हळद, मीठ, धनाजिरा पावडर. फिरवून घ्या आणि मग टाकली आहे गवार. असं म्हणतात की भाजल्यावर गवारचा कडवटपणा निघून जातो. मसाले फिरवून झाल्यावर त्याच्यात टाकूया गवार. तर आता वरतून टाकूया शेंगदाण्याचा कूट. हे भाजलेले शेंगदाणे आहेत, मग ते वाटून घेतलेले आहेत. फिरवून घ्या. आता टाका गरम मसाला. एक वाटीभर पाणी टाकून भाजी झाकून ठेवा. दहा ते पंधरा मिनिटात भाजी रेडी होईल. आपण ऑलरेडी गवार भाजून घेतली आहे. आता टाकूया कोथिंबीर. कोथिंबीर थोडी बारीक चिरून घेऊया.
दहा ते पंधरा मिनिट झालेत आणि आपली भाजी आहे रेडी. खूप टेस्टी बनते भाजी, तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. तर आता आपण सर्व करूया. तर तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching guys. Like, share, subscribe.